नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज एकदम मी सिंपल केकची डिझाईन घेऊन आलेली आहे. बघा, इथे 1 किलोचा मी केक आयसिंग करून घेतलेला आहे. त्याच्यावर न्यूट्रल जेलमध्ये मी येलो कलर मिक्स करून एकदम छान अशी सिंपल डिझाईन बनवत आहे. तुम्ही पाहू शकता, हाताने ड्रिपिंग करायचं आहे. त्यानंतर असं छान पसरवून घ्यायचं आहे. वरती पूर्ण साईडने आपल्याला जेल पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर आणि सिंपल असा हा केक बनवून रेडी होतो. हा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे. तुम्ही पाहू शकता. अशा नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. छान असं आधी साईडने पसरवून घ्यायचं, त्याच्यानंतर आतमध्ये पूर्ण आपल्याला अजून जेल टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकतायत, एकदम सुंदर अशी ही डिझाईन बनवून रेडी होते. त्यानंतर आतमधल्या साईडने पण आपण पूर्ण जेल पसरवून घेऊया. त्यानंतर मी सिंपल नोझलने याच्यावरती सिंपल अशी इन्स्टंट फ्लावर काढणार आहे. असं छान स्पॅच्युलाने पसरवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतायत बघा, दिसायला एवढा छान आणि अट्रॅक्टिव्ह असा हा केक दिसून येतो. त्यानंतर याच्यावर मी इन्स्टंट रोजेस काढलेले आहेत आणि साईडनी बॉर्डर काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकतात बघा, तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. सिंपल आपलं रोजचं नोझलनी हे आपण साईडनी बॉर्डर आणि इन्स्टंट रोज काढून घेणार आहोत. त्यानंतर वरती थोडेसे स्प्रिंकल्स ॲड करायचे आहेत, त्याने अजून आपला केक छान दिसतो. आणि ही पायनॅपल फ्लेवरची केकची डिझाईन आहे. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा, एकदम छान असा लुक झालेला आहे आपल्या केकचा. Thank you.